पंचवटी परिसरात राहुल ढिकले युवा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष मयूर नाटकर यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून मालवीय चौकात दहीहंडी उत्सव आयोजित केला जातो. देशभरात गोकुळाष्टमी उत्सव भक्तिमय साजरा झाल्यानंतर सगळ्यांना दहीहंडी उत्सवाचे वेध लागतात. यंदाच्या वर्षी नाशिक पूर्व विधानसभा संघाचे आमदार संघर्ष योद्धा राहुल ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली मयूर नाटकर यांनी दहीहंडी उत्सवनिमित्त हिंदू शेरणी हर्षा ठाकूर यांचे लव जिहाद या विषयावर व्याख्यान आयोजित केले.
आता बोलूनच टाकते, एवढं बोलले तर. जो अपने बहन को बेगम बनाते हैं और जो अपने बहन के साथ में दस दस बच्चे पैदा करते हैं, वो तुम्हारे बहन के तुम्हारे बहन के भाई होंगे क्या हिंदू? रक्षाबंधन हा फक्त सनातन धर्म का त्योहार है, ये बात याद रखना तुम लोग. तिथं काय करतात सर, मला राजकारणाशी काही घेणं देणं नाहीये, पण मला राजकारण कसं पाहिजे? राजकारण हा हिंदुत्वाचा पाहिजे. माननीय फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे, हात जोडून ह्या हिंदू कार्यकर्त्याची विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब यांनी लव जिहाद कायदा हा लवकरात लवकर या- लागू करण्यात यावा. आता ह्यांचे ह्या भडव्यांचे आम्ही नाटक सहन करणार नाही. साहेबांना हात जोडून विन- विनंती आहे कळकळीची की लव जिहाद कायदा हा झालाच पाहिजे. जसं जसं गोमातेला राष्ट्रमातेचा दर्जा दिलाय, तसंच महाराष्ट्रामध्ये गो हा तसंच महाराष्ट्रामध्ये लव जिहाद कायदा हा झाला पाहिजे.
मयूर नाटकर यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवाला आमदार राहुल ढिकले यांनी शुभेच्छा दिल्या.
मयूर भाऊ नाटकर यांच्या माध्यमातून दरवर्षी होणाऱ्या आपल्या पंचवटी दहीहंडीला आलेले सर्व मान्यवर, आमच्या भगिनी, खरं तर ताईंचं एवढं जाज्वल्य वक्तृत्व ऐकल्यानंतर मी जर बोललं म्हणजे ते सूर्याच्या समोर मेणबत्ती दाखवणं आणि मेणबत्तीला सांगणं की सूर्यापेक्षा जास्त प्रकाश असं होईल.
आवाज.
त्याच्यामुळे हिंदुत्वाची रणरागिणी कशी असते हे ताईंकडे बघून आपल्या सगळ्यांना एक उत्तम उदाहरण आहे. आणि आजच्या काळात हिंदू आणि हिंदुत्व याचं महत्त्व पटवून देण्यासाठी त्या ज्या कार्य करतायत त्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून मी आभार मानतो आणि त्यांना खरंच मनापासून अभिवादन करतो. मयूर भाऊंनी गेल्या तीन चार वर्षापासून दहीहंडीचा महोत्सव इथं पंचवटीकरांसाठी साजरा केला, त्याबद्दल मयूर भाऊंनाही खरंच मनापासून आभार मानतो. खरं तर हा माझा निवडणुकीनंतर पहिलाच मोठा कार्यक्रम आहे पंचवटीतला, कारण आजारपणामुळे मी घराबाहेर नव्हतो. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एकच सांगेल की मी पुन्हा आलोय आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांसह आलोय आणि त्याच्यामुळे नऊ महिन्यांनी का होईना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम जो आहे तो यशस्वीरित्या इथे पार पाडतोय पार पडतोय. हे खरंच आपल्या सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो, मयूरला धन्यवाद देईल आणि आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करून आपले आभार मानेल. सिया रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम.
आणि यानंतर उपस्थित गोविंदा प्रेमींनी दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटला. एकावर एक थर रचून अखेर या गोविंद पथकाने दहीहंडी फोडली. या दहीहंडी उत्सवाच्या दरम्यान नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांनी एक खास गाण्यावर ठेका धरला. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या गोविंद पथकाला चषक देण्यात आला. यावेळी आमदार राहुल ढिकले, माजी उपमहापौर गुरमीत बग्गा, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, जयश्री धनवटे, गुलाब भोये, नरेश पाटील, खंडू बोडके, प्रवीण भाटे, दिगंबर धुमाळ आदी सह सचिन कदम, सागर दिघोले, सूरज राजपूत, तुषार नाटकर, राहुल भाऊ ढिकले, युवा ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.